वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. महाराष्ट्रात देखील ह्या सणाला विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती तीन दिवसांची साजरी केली जाते. म्हणजे मकर संक्रांतीचा आदला दिवस, मकर संक्रांतीचा दिवस आणि मकर संक्रांतीच्या नंतरचा दुसरा दिवस, अशा प्रकारे ह्या तिन्ही दिवसाला खास महत्त्व आहे. मकर संक्रांतीचा पहिला दिवस म्हणजे भोगी, त्यानंतर मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवशी सवाष्ण महिला सुगड पूजा करतात. जर तुम्ही पहिल्यांदाच मकर संक्रांतीला सुगड पूजा करणार असाल तर ह्या पूजेची विधी काय आहे, कोणते साहित्य आवश्यक असतात याबद्दल जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. सुगड पूजा असं आपण म्हणतो, परंतु त्याचा मूळ शब्द हा सुघट आहे. अपभ्रंश म्हणून त्याला आपण सुगड म्हणतो. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे भारतामध्ये ह्या काळामध्ये म्हणजे पौष महिन्यामध्ये बरेच वेगवेगळ्या प्रकारची फळं तसेच वेगवेगळ्या भाज्या उपलब्ध असतात आणि ह्या काळामध्ये आपला जो अग्नी आहे, भूक आहे ती चांगली असते. आपण ह्या सर्व फळभाज्या खाल्ल्या की आपल्या आपल्याला त्यापासून एनर्जी प्राप्त होते आणि ही एनर्जी वर्षभर टिकून राहते. सर्वात प्रथम जाणून घेऊयात की सुगड पूजेसाठी कोणते सामान, कोणते साहित्य आवश्यक असतात. तर हे जे साहित्य आहे ते आपण आदल्या दिवशीच तयार करून ठेवावे. सुगड पूजेसाठी बरेच जण काळे सुगड वापरतात तर बरेच जण तपकिरी रंगाचे सुगड वापरतात. तर आजच्या पूजेमध्ये मी तांब्याचे सुगड वापरत आहे. आपल्याला लागणार आहे छोटे मोठे पाच सुगड, तसेच हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या ओंब्या, फुलं, पाट, तसेच एखादं लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र, त्यानंतर दिवा, निरांजन, अगरबत्ती, धूप या सर्व गोष्टींची आवश्यकता लागणार आहे. तर सर्वात प्रथम आपण ज्या ठिकाणी सुगड पूजा मांडणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग ठेवावा आणि त्या पाटावर लाल रंगाचा वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्यावे. या ठिकाणी मी पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरले आहे. त्यानंतर दिवा लावून घ्यावा. पाटाच्या भोवती रांगोळी काढून घ्यावी. तसेच आपण जे साहित्य आणले आहेत, गहू, तिळगुळ, लाडू वगैरे जे काही साहित्य आहे ते सर्व एक टोपामध्ये एकत्र करून घ्यावे किंवा एका प्लेटमध्ये ठेवावे.